शेतकऱ्यांनी २५ मार्च पर्यंत EKYC करून घ्यावेत, तहसीलदार राम बोरगावकर. उदगीर तालुक्यातील सप्टेंबर २०२४ मध्ये झालेल्या अवकाळी पावसामुळे शेतकऱ्यांच्या पिकांचे मोठे नुकसान झाले. उदगीर तालुक्यातील एकूण ४४,०९४ पात्र शेतकऱ्यांसाठी ४७ कोटी १३ लाख ३६ हजार ३५६ रुपये शासकीय अनुदान वितरित करण्यात आले असून यातील पात्र शेतकऱ्यांना DBT प्रणालीद्वारे अनुदान वितरणाची कार्यवाही पूर्ण झाली आहे. परंतु यापैकी ४१३७ शेतकऱ्यांना ४३ कोटी ४२ लाख ४७ हजार रुपये वाटप करण्यात आले आहे. EKYC pending लाभार्थ्यांची संख्या ३१६१ असून २७,०६,९२८ रक्कम पोर्टलवर शिल्लक आहे. यासाठी लाभार्थी शेतकऱ्यांनी VK list (विशिष्ट क्रमांक) गावामध्ये दाखविण्यात आलेले असून त्या VK नंबरसह शेतकऱ्यांनी आपले सरकार सेवा केंद्र किंवा CSC सेंटरवर जाऊन EKYC करून घ्यावे. यशस्वीपणे EKYC झाल्यानंतर संबंधित शेतकऱ्यांच्या खात्यावर अनुदान रक्कम उपलब्ध होईल. २५ मार्च २०२५ पर्यंत शेतकऱ्यांनी तातडीने EKYC करून घ्यावे, अन्यथा लाभापासून वंचित राहण्याची शक्यता नाकारता येत नाही, असे आवाहन तहसीलदार राम बोरगावकर यांनी प्रसिद्धी पत्रकाद्वारे केले आहे.